आणि हे नुसतं रसायनं असतील किंवा रासायनिक कीटकनाशक यालाच हे कारणीभूत नाही. त्याच्यामध्ये जे तुम्ही पाणी वापरता त्या पाण्यामध्ये सुद्धा काही घटक आढळतात. जसं आता शहराच्या बाजूला जर बघितलं तुम्ही तर भाजीपाला करतात बरेच लोक, पण त्याला कुठलं पाणी वापरतात? जे सांडपाणी आहे ते सांडपाणी वापरतात. या सांडपाण्यामध्ये काही विषारी घटक असे आहेत की त्याच्यामुळे सुद्धा हे रोगराई व्हायला लागले. ज्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं जर झालं तर त्याच्यामध्ये आर्सेनिक आहे, लीड आहे, हे असे घटक त्या सांडपाण्यामध्ये असतात आणि ते डायरेक्ट आपण खायला लागलेलो, ते पूर्ण आपल्या शरीरात चाललेलं आहे. एक स्टार टी व्हीवर एक प्रोग्राम असायचा याचा आमिर खानचा सत्यमेव जयते, त्याच्यामध्ये एक प्रोग्राम झाला होता याच्यावर. तर त्याच्यामध्ये असं एका शास्त्रज्ञानं असं सांगितलं की आईच्या दुधामध्ये सुद्धा हे कीटकनाशकाचे अंश आले, आईच्या दुधामध्ये सुद्धा. म्हणजे जे बाळ होते त्या बाळाला आपण सुरुवातीपासूनच विष द्यायला लागलो, म्हणून ती रोगराई वाढायला लागलेली आहे. त्याच्यामुळं आपल्याला या सेंद्रिय शेती असेल किंवा या नैसर्गिक शेतीकडे वळणं गरजेचं आहे. एक तर तुमचं आर्थिक फायदा होणं गरजेचं आहे, म्हणजे तुमचं उत्पादन तर वाढलंच पाहिजे. ते वाढवायचं असेल तर आपल्याला जमीन सुधारणं गरजेचं आहे आणि जमीन सुधारायची असेल तर आपल्याला या सेंद्रिय घटकाकडे जाणं गरजेचं आहे. आणि ते जर केलं आपण तर आपली जमीन सुधारेल, उत्पादनामध्ये फायदा होईल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे आपल्याला चांगलं खाद्य खाद्य पाहिजे ते खाद्यसुद्धा आपल्याला चांगलं मिळेल, एकदम दर्जेदार खाद्य मिळेल. मग आता ज्यावेळेस आपण रासायनिक खत वापरतो पिकाला, ते पिकाला पूर्णपणे उपलब्ध होत नसतात, ते उपलब्ध स्वरूपात नसतात. जसं आपण ज्वारी असेल किंवा गहू आहे ते डायरेक्ट खातो का? डायरेक्ट खात नाही, कारण ते उपलब्ध स्वरूपात नसतात. भाजीपाला असेल त्याच्यामुळे खूप मोठे रोगराई, वेगवेगळ्या प्रकारचे नवीन नवीन रोग, रोजच एखादा नवीन रोग निघतो, माहिती तुम्हाला आहे की नाही? पेपरमध्ये तुम्ही रोज वाचता. आणि कॅन्सर सारखा दुर्धर आजार आज आपल्यापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. आपल्या ओळखीतल्या लोकांना कॅन्सर झालेला आहे हे आपण माहिती आहे. आता या दोन वर्षात खूप मोठं प्रमाण वाढलेलं आहे. पूर्वी हे प्रमाण आपण म्हणत होतो की पंजाबमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कॅन्सर आहे. तिथे एक ट्रेन जाते, कॅन्सरचे पेशंट घेऊन जाते आणि दुरुस्त झालेले पेशंट घेऊन जाते. त्याला पेन्सिल, त्या ट्रेनला नावच आहे कॅन्सर ट्रेन, इतके पेशंट आहेत. तशीच परिस्थिती आपल्या भागामध्ये सुद्धा आता व्हायला लागलेली आहे. खूप रोगराई वाढायला लागलेली आहे, माणसाच्या आरोग्यावर त्याचा खूप मोठा परिणाम व्हायला लागलेला आहे. कशामुळे झालं हे? जे आता आपण अन्नधान्य खाते त्याच्यामुळे झालेलं आहे. आता आम्ही काही बाजारातले सॅम्पल घेतले होते, त्याच्यामध्ये काही धान्य होते, कडधान्य होते आणि काही भाजीपाला होता. हे सगळं प्रयोगशाळेमध्ये तपासणीसाठी पाठवलं आम्ही पुण्याला की याच्यामध्ये काही विषारी घटक आहेत का.
काही विषारी घटक आहेत का, तर सगळेच्या सगळे सॅम्पल मध्ये ते घटक आढळले, सर्वच्या सर्व सॅम्पल मध्ये, ज्याचं प्रमाण पॉईंट झिरो एक ग्रा एक मिलीग्राम हे पाहिजे असते, ते पंधरा पंधरा मिलीग्राम पर्यंत त्या ह्याच्यामध्ये आढळून आलेलं आहे. आणि याच्याही पुढची गोष्ट, भाजीपाल्यामध्ये तर आढळच आढळलं, जे कडधान्य दिलं त्याच्यामध्ये आम्ही ज्वारी दिली होती, त्याच्यानंतर गहू दिलं होतं, तुरीची डाळ दिली, याच्यामध्ये सुद्धा ते आढळलं. तुरीची डाळ म्हणजे काय झालं, त्याच्यावर प्रक्रिया झाली ना, त्याच्यामध्ये ते आढळलं नव्हतं पाहिजे, पण त्याच्यामध्ये सुद्धा ते घटक आढळले, त्याच्यामध्ये सुद्धा हे घटक आढळले. म्हणजे इतकं विषारी आपण आता खातो, ज्याचं प्रमाण झिरो पॉईंट झिरो जे सेंद्रिय पदार्थ आहेत तुमच्या शेतामध्ये जे काही काडी कचरा आहे त्याच्यापासून ती मल्चिंग करायची. मल्चिंग केल्यामुळे काय होईल, बाष्पीभवन होणार नाही, जमिनीमध्ये ओलावा राहील, तण उगवणार नाही आणि कालांतराने जे काही तुम्ही काडी कचरा पालापाचोळा त्या मल्चिंग म्हणून वापरलेला आहे त्या मल्चिंगचं काय होईल, ते कुजल आणि त्याचं सुद्धा सेंद्रिय पदार्थ जमिनीमध्ये जातील, म्हणजे सेंद्रिय शेतामध्ये त्याचं भर घातल्या जाईल. म्हणून या नैसर्गिक शेतीमध्ये या मल्चिंगचा वापर आपल्याला, सेंद्रिय मल्चिंगचा वापर त्या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. चौथा याच्यामधला प्रमुख स्तंभ आहे तो आहे वापसा. वापसा काय असते? वाफ आली म्हणतो आपण शेतामध्ये, वाफ आहे काय म्हणतो म्हणजे काय असते,
कोरडेपणा आहे.
कोरडेपणा आहे, बरोबर आहे. म्हणजे ती जमीन पेरण्यायोग्य आपण आपण असं समजतो, वापसा म्हणतो त्याला. तर वापसा म्हणजे पाणी आणि हवे हवा याचं प्रमाण सारखं असतं, म्हणजे पन्नास टक्के हवा आणि पन्नास टक्के पाणी ज्यावेळेस असते जमिनीमध्ये त्या कंडिशनला आपण म्हणतो वापसा कंडिशन. हीच कंडिशन पिकाला नेहमीसाठी आवश्यक असते. ज्यावेळेस आपण पाणी देतो तेवढंच पाणी त्या पिकाला देणं आवश्यक आहे, त्याच्यापेक्षा जास्त पाण्याची गरज पिकाला नाही. त्याच्यापेक्षा जर जास्त पाणी जर जमिनीत झालं तर काय होते, पिकाला जे काय अन्नद्रव्य जमिनीतून घ्यायचे ते घेता येत नाही, मग हा जमिनीत हवा खेळती राहत नाही, बरोबर आहे. म्हणून आपल्याला त्या पिकाला तेवढ्याच कंडिशन पर्यंत पाण्याची आवश्यकता आहे, तेवढंच पाणी त्या पिकाला देणं गरजेचं आहे. आता तुमच्याकडे ऊस शेती आहे, ऊस शेती असल्यामुळं तुमचा पाण्याचा वापर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, खूप मोठं पाणी तुम्हाला ऊसाकरता लागतं आणि जास्त पाण्यामुळे सुद्धा ज्या तुमच्या जमिनी आहेत त्या जमिनी खराब झालेल्या आहेत, चिबड झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये क्षाराचं प्रमाण सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलं असेल. तर या जमिनी आपल्याला सुधारणं गरजेचं आहे. या जमिनीचा जर आपण सुधारणा केली नाही.